शेतकरी कामगार पक्ष हा युवकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा पक्ष आहे, किशोर पाटील. खोपोली दिनांक चार ऑक्टोबर खोपोलीत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने खालापूर तालुक्यातील तरुणांसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदरील मेळावा प्रदेश खजिनदार अतुल म्हात्रे यांच्या संकल्पनेतून रायगडात होत असल्याने हजारो युवकांच्या रोजगार उपलब्ध होत आहे. आतापर्यंत सोळा मेळावे झाले व त्यातून तीन हजार तरुणांना रोजगार मिळाले असल्याची माहिती देण्यात आली आहे. शेतकरी कामगार पक्षाचे प्रदेश खजिनदार अतुल नंदकुमार म्हात्रे यांची विधानसभा निवडणुकीपासून एक संकल्पना होती की प्रत्येक तालुक्यातून पाच हजार जणांना रोजगार दिला जाईल असे नियोजन केले व जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात रोजगार मेळावा भरवून तेथे नामांकित कंपन्या बोलावून बेरोजगार तरुण तरुणींना जागेवर त्यांना रोजगार देण्याची मोहीम सुरू केली. त्याचाच एक भाग म्हणून खोपोलीत रोजगार मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला अनेक नामांकित कंपन्या आल्या होत्या तर शेकडो गरजू तरुण तरुणीही या मेळाव्यासाठी उपस्थित होत्या. सदर रोजगार मेळाव्याला शेकापचे खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील, विधानसभा अध्यक्ष संतोष जंगम, महिला जिल्हाध्यक्षा शिवानी जंगम यांच्यासह खालापूर व खोपोलीमधील शेकापचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील यांनी शेतकरी कामगार पक्ष हा युवकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा पक्ष आहे, त्यामुळे तरुणांनी या रोजगार संधीचा लाभ घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली. तर जिल्हाध्यक्षा शिवानीताई जंगम यांनी सदरील मेळाव्यात महिला व तरुणी मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याने त्यांचे आभार मानले.
अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी आज आम्हाला मिळतोय. भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं खालापूर तालुक्यातील युवकांसाठी आज हा मेळावा आयोजित केला आहे. आमचे राज्याचे खजिनदार अतुलजी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ सतरा असे रोजगार मेळावे झाले. त्यापैकी हा मेळावा आज खालापूर तालुक्यातील युवकांसाठी एक चांगली संधी घेऊन येणारा मेळावा आहे आणि सकाळपासून अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. आमच्या जिल्ह्याच्या महिला नेत्या, महिला चिटणीस शिवानीताई जंगम या या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आमचे कर्जतचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वात चांगल्या कंपन्या या ठिकाणी आजच्या या विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलेले आहेत. अगदी टाटा कंपनी असेल, ब्लिंकिट असेल, कल्पतरूसारखी बँकांना घेऊन येणारी कंपनी असेल, या सगळ्या अतिशय चांगल्या नामांकित कंपन्या या ठिकाणी आल्यात. या ठिकाणी येणाऱ्या युवकांना मी या निमित्ताने एवढंच सांगेन की या संधीचा आपण पुरेपूर फायदा घेऊन आपली जी नोकरी आहे त्यासाठी आपण प्रयत्न करावे. शेतकरी कामगार पक्ष हा नक्कीच युवकांच्यासाठी कायम त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणारा पक्ष आहे आणि ही संधी फक्त आजच्या पुरती नाही तर याच्यामध्ये आम्ही सातत्य ठेवणार आहोत. याच्यानंतरसुद्धा काही युवकांना जर नोकऱ्या मिळाल्या नाहीत किंवा याच्यामध्ये अयशस्वी झाले तर त्यांच्यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा काम करणार आहोत, अशा प्रकारचं आजच्या या मेळाव्याचं उद्दिष्ट आहे.
मला असं वाटतंय मुलींची संख्या एवढी लक्षणीय आहे की एकंदर हा शेतकरी कामगार पक्षाने लावलेला रोजगार मेळाव्याला मुलींची एवढी संख्या बघितल्यावर खरं तर आनंद व्हायला पाहिजे, पण थोडीशी खंत वाटते की इंडस्ट्रियल एरिया असलेला आपला तालुका आणि आज इतक्या मुली ह्यांना बेरोजगार आहेत, त्याचं दुःख वाटतंय. आणि आनंद होतोय की तालुका चिटणीस किशोरभाई पाटील यांच्या सहकार्याने अतुल म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली इथे भव्य असा रोजगार मेळावा लावला आहे आणि अतिशय चांगल्या कंपन्या इथे आलेल्या आहेत. आणि हा रोजगार मेळावा हा फक्त मे दिखाव्यासाठी नसून खरोखरी इथे आलेल्या युवकाला नक्की नोकरी मिळेल आणि ज्या युवकांना इथे नोकरी मिळणार नाही तर त्यांच्याशी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून ही जी टीम आहे ती सातत्याने संपर्कात राहणार आहे आणि ह्याच्या पुढे जिथे जिथे संधी उपलब्ध होतील तिथे तिथे त्या सगळ्या रोजगार मुली असतील, बेरोजगार मुली असतील, मुलं असतील, ह्या सगळ्यांना आपल्याला कसं रोजगारात सामावून घेता येईल ह्याच्यासाठी शेतकरी कामगार पक्ष कटिबद्ध राहील.